नमस्कार मंडळी, मी प्रिया, प्रीज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि साठी खूप सुट्ट्या पडलेल्या आहेत, पण म्हणलं चला आज नव्याने सुरुवात करायची आहे. छान असं फिरून पण झालेलं आहे. आता पासून ही कढई घेतली ना, तेव्हा मी पासून कुकरला विसरून गेलेले आहे, कारण कुकरची सगळी कामं ही कढई करते, प्लस कढईची कामं पण हीच करते. तर खाली काय केलं, 2 बटाटे शिजत घातलेले आहेत बघा, आणि इथं वरून चाळण टाकून घेतलेले आहे जी मोदकपत्राची असते ती. आणि त्यामध्ये काय केलेलं आहे, इथं डाळ आणि एक टोमॅटो आहे ती थोडंसं नमक टाकून शिजत घातलेलं आहे आणि डब्यामध्ये मी ठेवलेलं आहे बघा, असंच ठेवलेलं आहे. कधी कधी मला वेळ नसतो, त्यामुळे म्हटलं पटकन होऊन जाण्यासाठी इथं डाळ पण थोडी शिजलेली आहे आणि इडलीचं बॅटर पण आपण ठेवलेलं आहे बघा. आणि 5 मिनिटामध्ये छान दोन्ही पण शिजतं. त्याला बाजूला केलेलं आहे आणि इडली पण चांगली शिजलेली आहे. आपण चेक करून घेऊया इथे, बघूया चांगले शिजलेले आहे, डाळ पण शिजलेली आहे आता आणि बटाटा पण छान शिजलेला आहे, बघू शकता आपला इथे. त्याला पण बाजूला काढून घेऊया आता. असे मोड आलेले आहेत बघा, आणि असे मोड जर तुम्हाला आणायचे असतील तुमच्या मटकीला तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी कसं मटकीला मोड आणते घरच्या घरी हे पण तुम्हाला मी सांगते. किती छान दिसते मटकी बघा आपली मोड आलेली. छान अशी मटकी पण भाजून घेतली, सोबत कांदा पण छान असा गोल्डन कलरचा भाजून घेतला. त्यामध्ये बघा छान असा गोल्डन कलर आलेला कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट सोबत थोडे जिरे टाकलेले आहेत आणि वरून थोडेसे टोमॅटो टाकलेलं आहे बघा इथे. हे सगळं जिने छान असे भाजून घ्यायचे आपल्याला. सगळा मसाला आणि सगळे जिने छान असे मिक्स करून घेतलेले आहेत बघा. आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला इथे. घरच्या घरी झटपट अशी मिसळ केलेली आहे बघा इथे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.